राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील बीट अंमलदार बाबासाहेब शेळके आणि प्रवीण बागुल यांनी कर्तव्यात कसूर केल्यामुळे त्यांचे तत्काळ निलंबन करण्यात यावे, अन्यथा येत्या आठ दिवसात पोलीस महानिरीक्षक साहेब नाशिक यांच्या दालनासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष गणेश पवार यांनी दिलाय. यावेळी तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात असं म्हटलंय की जे काम पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी करावे असं काम राहुरी फॅक्टरी येथील स्थानिक महिलांनी आणि तरुणांनी करून दाखवून पोलीस कर्मचाऱ्यांचा नाकर्तेपणा आणि कर्तव्यात करत असलेला कसूर जनतेसमोर आलाय. राहुरी फॅक्टरी बिटातील पोलीस अंमलदार बाबासाहेब शेळके आणि प्रवीण बागुल यांचे बिटात अवैध धंदेवाल्यांशी आर्थिक हितसंबंध असल्यामुळे त्यांच्या बी राजरोसपणे अवैध दारू विक्री, मटका, जुगार असे प्रकार घडत असतात. परंतु कुंपणच शेत खात असल्यामुळे सदर बाबींबाबत दाद मागणार तरी कुणाला असा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडत आहे. त्यामुळे सदर बिटात अवैध धंद्यांचा मोठा कारभार घडत आहे. मागील पंधरवड्यात राहुरी पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचारी राहुरी फॅक्टरी येथे छापा टाकण्यासाठी गेले असता पोलीस कर्मचारी आणि झिरो पोलिसांना यांनी अवैध दारूवाल्यांना संपर्क साधून पूर्वसूचना देऊन सावध केले आणि अवैध दारू धंद्यांबाबत निवेदन देणाऱ्या स्थानिक महिलांना तोंडघशी पाडले. महिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी छापा तर मारला, परंतु सगळे काही प्लॅनिंग असल्यामुळे पोलिसांनी छापा मारण्याचं फक्त नाटक केलं. या सर्व बाबतीत पोलीस सामील असल्यामुळे संतप्त महिलांनी स्वतःच अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर छापा टाकला आणि पोलिसांचा नाकर्तेपणा दाखवून दिला. याचवेळी पत्रकार जालिंदर आल्हाट छायाचित्रण करत असताना बाबासाहेब शेळके यांनी पत्रकाराचा मोबाईल हिसकावून घेत तुम्ही हे चित्रीकरण करू नका असेही धमकावले होते. या सर्व प्रकाराचे नक्की कोण पाठराखण करत आहे याचा तपास होणं गरजेचं आहे. अवैध धंदे चालकांचे आणि संबंधित बीट अंमलदार बाबासाहेब शेळके आणि प्रवीण बागुल यांचे आर्थिक हितसंबंध असल्यामुळे सदर अवैध दारू विक्रेते आणि पोलीस कर्मचारी यांचे कॉल डिटेल्स काढून पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची किंवा बडतर्फीची कारवाई करावी. बीट अंमलदार प्रवीण बागुल यांचे पूर्वीपासून गुन्हेगारी क्षेत्रातील गुन्हेगारांशी खूप जवळचे संबंध असल्यामुळे सदर निवेदन दिल्यामुळे माझ्या जीवितास धोका निर्माण झालाय. माझ्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास हे दोन पोलीस कर्मचारी म्हणजेच पोलीस अंमलदार बाबासाहेब शेळके आणि प्रवीण बागुल हे जबाबदार राहतील याची नोंद गांभीर्याने घेण्यात यावी. सदरच्या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा येत्या आठ दिवसात पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या दालनासमोर आमरण उपोषण किंवा योग्य ते आंदोलन करण्यात येईल असा निवेदनाद्वारे इशारा यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राहुरी तालुका उपाध्यक्ष गणेश पवार यांनी दिलाय.
येथील राहुरी फॅक्टरी येथे अवैध दारू धंदे चालकांना जे राहुरी पोलीस पाठिंबा देतात किंवा आर्थिक हितसंबंधी देऊन त्यांना साथ देतात, असे शेळके व बागुल यांच्या विरोधात मी आत्ताच तहसीलदार साहेब व पोलीस महानिरीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे.
मागील काही दिवसापूर्वी राहुरी फॅक्टरी बिटातील महिलांनी पोलिसांना निवेदन दिले सदर अवैध धंदे चालकांवर कारवाई करण्यासाठी, पण निवेदन दिल्यानंतर अगोदरच या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या दारू धंद्यावाल्यांना पूर्वसूचना दिली रेड मारायच्या अगोदर. तर माझं म्हणणं पोलीस महानिरीक्षक साहेब यांच्याकडे असं आहे की यांची ना पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्यामार्फत या दोन भ्रष्टाचारी पोलिसांची चौकशी करावी व या दोन भ्रष्टाचारी पोलिसांवर बडतर्फाची किंवा निलंबनाची कारवाई करावी ही मागणी मी निवेदनावर केलेली आहे. व यांचे कॉल कॉल डिटेल्स जे दारू धंद्यावाल्यांसंग ते बोलतात मोबाईलवरून, यांचे कॉल डिटेल्स घेऊन यांच्यावर कारवाई करावी ही मागणी मी निवेदनाद्वारे दिलेली आहे. निवेदन पोलीस महानिरीक्षक साहेब यांना ईमेलद्वारे दिलेलं आहे. घारगे साहेब अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना ईमेलद्वारे निवेदन दिलेलं आहे. ठाणे अंमलदार साहेब यांनाही निवेदन समक्ष दिलेलं आहे. जर आठ दिवसात या दोन भ्रष्टाचारी पोलिसांवर निलंबनाची किंवा बडतर्फाची कारवाई झाली नाही तर पोलीस महासंचालक पोलीस महानिरीक्षक नाशिक पर परिक्षेत्र नाशिक यांच्या दालनासमोर पूर्वसूचना देऊन योग्य ते आंदोलन करण्यात येईल. ही ठेंगे साहेबांनी, एस पी साहेबांनी आणि श्रीरामपूर भाग श्रीरामपूर विभागीय पोलीस अधिकारी यांनी दक्षता घ्यावी. जय भीम.
आम्ही दहा वर्ष झाले दारू इथलची बंद केली होती. इथं आंबेडकर पुतळा, आंबेडकर पुतळ्याच्या समोर दारू विकते. इतके लोक आजारी पडले तर अक्षरशः ते मेलेत. हा, इतक्या काहींना उपचाराला पैसे नव्हते त्यांच्या जवळ, तर ते असे पोट फुगून गेलेत. तर मग आता आमचं असं हे म्हणणं आहे की ही दारू बंद करावा शासनाने. वर जाऊन वर पोतर आमचं गेलं पाहिजे हे रेकॉर्ड, कारण दहा वर्ष मी दारू बंद केलेली होती. आणि मग आता हे पोलीस लोक पण हे आता हे तर जाऊ द्या, पण इथं चालू का वाली होती का या हप्त्या नेत्यात, हप्त्या नेल्यावर दारू बंद कशी काय होईल? तिथून लगेच सांगा त्यात का आम्ही येणार आहे, आम्हाला काही तिथं सापडलं नाही पाहिजे. हा, लगेच फोन येतो. आम्ही मागच्या वेळेस पण त्या साहेबांना सांगितलं होतं का आम्ही बोलत अस आणि तुमच्याकडे इथं निवेदन देतो आम्ही, तर लगेच आमचं लगेच जात. मग कशी काय दारू यांना भेटणार आहे? हा, यांना दारू. आणि मग परत प्रोसिजर असं का आम्ही आलो तर आम्हाला दारू सापडली नाही. मग तुम्ही जर आल्यावर अगोदर सगळं काही व्यवस्थित सांगा मग.
प्रतिनिधी जालिंदर आल्हाट.